विनायक दामोदर सावरकर. नाव उच्चारलं की काळ्या पाण्याच्या अंधारातूनही स्वातंत्र्याची उजाडलेली आशा डोळ्यांसमोर येते. ते क्रांतिकारक होते, पण शब्दांनी त्यांनी साम्राज्यवादाला हादरवलं. त्यांची लेखणी तलवारीहूनही तीव्र होती आणि विचार वज्राहून कठोर होते. सावरकरांनी दिली ती हिंदुत्वाची संकल्पना आणि आत्मगौरवाची, सांस्कृतिक अस्मितेची आणि राष्ट्रधर्माची जाणीव. या देहापासून देवाकडे जाताना देशाचे मी काहीतरी देणे लागतो हे सांगणारा फक्त स्वातंत्र्यवीर सावरकर. आपण अंदमानच्या त्या सेल्युलर जेलमध्ये जाऊन आजकाल गाणी गातो, नमस्कार करतो, फोटो टाकतो, स्टेटस टाकतो, व्हिडिओ बनवतो. पण अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये त्यांनी लढा दिला तो फक्त इंग्रजांविरुद्ध नाही तर पराभवाच्या मानसिकतेविरुद्ध सुद्धा. याचा विचार आपण करू शकतो का? आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण केवळ नमन करू नये, म्हणणे फक्त इतकेच, तर त्यांचे विचार, त्यांची धग आपल्या कृतीत उतरवावी. कारण सावरकर फक्त एक व्यक्ती नव्हते, ते एक जागृती होते, एक ज्वालामुखी होते आणि आजही आहेत. पुन्हा एकदा तिकडे जाऊन, म्हणजे अंदमानला जाऊन विचार करून बघा.